नमस्कार, Sayliskitchenमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आमच्याकडे खूप जास्त प्रमाणात गरमी वाढली आहे. अशा ह्या गरमीच्या तडाख्यामध्ये काहीतरी थंड थंड नेहमीच पिऊ वाटतं. चला तर पाहूया आपण आज कैरीचे पन्हे कसे बनवायचे. एकदम सोपी रेसिपी आहे. आता त्यासाठी मी एक मोठ्या आकाराची कैरी घेतली आहे. ती कुकरला दोन तीन शिट्ट्या काढून घेतल्या. कैरी छानपैकी शिजली गेली आहे. त्याची साल काढून घेतली व असा गर चाकूच्या साहाय्याने काढून घेतला. आता हा सगळा गर मी मिक्सर जारमध्ये टाकला आहे. गूळ टाकून घेतला, वेलची सुंठ जायफळाची पूड टाकली आहे. चवीनुसार थोडेसे मीठ टाकायचे. छानपैकी आपला पन्हांचा सिरप तयार झाला आहे. आता मी तुम्हाला पन्हे देखील तयार करून दाखवते. दोन तीन चमचे पन्हाचा सिरप टाकायचा, त्यामध्ये बर्फ व थंडगार असे पाणी टाकायचे व मिक्स करून घ्यायचे. शरीराला थंडावा देणारे असे कैरीचे पन्हे तयार झाले आहे. तुम्ही देखील ह्या उन्हाळ्यामध्ये हे पन्हे एकदा नक्की ट्राय करून पहा, सर्वांना आवडेल. व बनवलेला सिरप तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही करून पिऊ शकता कैरीचे पन्हे. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा. धन्यवाद.